होमच घे, होमच घे. माणसं घरी उठून पळा येडीला बघून. होमच घे, होमच घे. मी काय येडी आहे काय?
कोण आहे?
कशाला म्हणतो येडी मला? कशाला म्हणतो येडी?
जीएम आणली म्हणून.
येड लागला म्हणून येडी झाले.
कोणाचा वेळ लागलाय?
मला येड लागलं, तुला काय करायचं आहे?
कोणाचा वेळ लागलाय?
यासाठी बुवा झालंय वय. कुणाचं कवा कुणा संग. मला तेज येड लागलाय, तेज.
त्याचं कोणाचं?
ए, त्याचं म्हटलं कळत नाही काय?
सांग ना एकदा.
समजा माणसात सांगायचं तर मला टेन्शन येत. मला तेज यायला लागलाय, तेज.
त्याचं कोणाचं आहे?
तो पंढरपूरचा काला इटोबा. अहो, त्यांनी मला फसवलंय, त्यांनी मला याड लावलंय, त्यांनी मला फसवलंय, म्हणून तर मी आज समजाच सोडलंय. काय काय सोडलंय? समजाच सोडलंय. सुटली परपंचाची आस, ते बाणासी विसरले, स्वस्वरूपाचे लागले पिसे. मी सद्गुरु घरची वेडी, वेडी ग
बाई मी झाले वेडी ग बाई मी झाले वेडी ग बाई मी झाले वेडी ग बाई मी झाले वेडी
अटेन्शन.
अटेन्शन.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. सुजलाम सुफलाम झूठ बोले कवा काटे. कस काय पाटील, बरं आहे का? लागला मिठू मिठू बोलायला. भिलांची नागिन निघाली, हाताला धरलं या. बघा बघा सखे, कसं धनगर वाड्यात घुसला ग. सुख झाले हो साजनी. एकाला तरी चरण धरायचं का? मला जाऊ द्या ना घरी. हा, तुम्ही ह्यातलं बुवा दिसतोय. झाला कर्माचा मातेरा, सोडून दिलासे होतारा, सांडिले मी माझ्या पाच पोरा. मी सद्गुरु घरची वेडी, वेडी ग बाई.
वेडी ग बाई मी झाले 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 वेडे, वेडी ग बाई मी झाले वेडे.
सुटला कर्माचा मात्रा, सोडून दिला शेवतरा, सांडिले मी माझ्या पाच पोरा, मी सद्गुरूवरची वेडी. जॉनीची आगीची मशाल हाते, आणि मी औशीच्या अमोशा राहते. ए, कासवा उड,
चिमणी उडे, कावळा उडे, चिमणी उडे.
कावला उड, चिमणी उड,
अजून काय काय उडे?
इथं दिसना, तिथं दिसना,
कुठे दिसे ना?
शोधू कुठं,
शोध शोध शोध
शोधू कुठं?
शोध.
हा? देखा है पहली बार साजन के आंखों में प्यार, देखा है
पहली बार साजन में आंखों में प्यार.
तुमसे मिलने को दिल करता है.
किसे किसे?
विचार काय है तुमचा हो पाहुणा, विचार काय हो तुमचा?
ए, विचार काय आहे तुमचा पाहुणा, विचार काय आहे तुमचा?
शोधू कुठं,
बघ आगरे किती काय बघ.
शोधू कुठं?
दिसला.
छोड़ दिया जाए,
मार दिया जाए,
मार दिया जाए, बोल तेरे साथ क्या
किया जाए.
तुम्हाला नाही बसा बोंबलत येडे हो, मला याड लागले, मला याड लागलाय. मग यातलं शान कोण करे जरा वरत कर बरं. अरे बाबा, हेच वेळ लागावं, आपण आपले पण विसरावं, मीतूपणाची वलवण करावी, अंतकरणातले घडीचे गाठ काढून या शुद्ध अंतकरणामध्ये त्या प्रभूला जागा द्यायची. त्यावेळेस आपण म्हणू शकतो, देव पाहावयासी गेलो तेथे देवजी होऊन ठेलो.
ते होणे ठेलो.
आमचे उत्तरकर महाराज ते जरी मला ओळखत नसले तरी मी एवढा होतो ना, दहिसरमध्ये डबलबारी केलेली आहे मी, वसंत मळेकर आमचे गुरुबंधू आणि महाराजांबरोबर परिचय नसेल तेव्हा तरी पण आता ते मला चांगले पण ओळखायला लागले. आले मी औषधच्या भयान राती, आले मी औषधच्या भयान राती.
माईक माईक माईक. कासवा उडे, चिमणी उडे, जीवाचा उल्हास गाते. कासवा उडे, चिमणी उडे, जीवाचा उल्हास गाते.
ए,
जीवाचा जीव लग प्रेमाचा प्रेम ग, जीवाचा जीव लग प्रेमाचा. शोध कुठे?
ना तिथं दिसना,
इथं दिसना, दिसना, दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला.
ग बाई बरे अंगानं उभा आणि आडवा, त्याच्या रूपात गावरान गोडवा, त्याच्या रूपात गावरान गोडवा, बरे अंगानं उभा आणि आडवा, त्याच्या रूपात गावरान गोडवा,
त्याच्या रूपाने गावरान गोडवा.
इथं दिसना.
तिथं दिसना, इथं दिसना, तिथं दिसना, शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. धन्यवाद, धन्यवाद.
हेच वेळ व्हावं, आपण आपल्या पण विसरावं, मेतुपणाची वळवण करावी, अंतकरणामध्ये गळीचे घाण काढून नये, शुद्ध अंतकरणामध्ये त्या प्रभूला जागा द्यायची. त्यावेळेस आपण म्हणू शकतो, देव पाहावयासी गेलो ते ते देवाची होऊन ठेलो. पण तुम्हा आम्हाला वेळ लागलाय, कुणाला कशाचा, कुणाला कशाचं, तर कुणाला कशाचं, म्हणून मला वेळ लागलाय. सुटली कर्माची साखळी, हिंडो लागली आलो आळी, आता मज कोण वळी, मी सद्गुरु घरची वेडी वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाली वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
हो म्हातारा हळूच म्हणतोय, काय झालं, कवा, कधी, कुठं? म्हातारा हळूच म्हणतोय, यमे मला लगीन कराय पाहिजे, रेतीवाला नवरा पाहिजे.
मला लगीन कराय पाहिजे, मला नवरा पाहिजे.
अरे येड्या, मोठं मोठं मंत्री बघून कटा लागला आणि हे लागला लाटण्या माझ्या पाठीशी. मला का नाही शरद पवार बघायला आलं होतं, हर्षवर्धन पाटील, विजयदादा मुंडे म्हटलं, आणि आमचं योगेश भाऊ पण मला बोलले होते आपण दोघं लव्ह मॅरेज, आता ते दाढीवाले आहेत ना, ते पण मला बोलले होते आपण दोघं लव्ह मॅरेज करू. पण आमच्या आईने मला सरळ सांगितलंय, पोरी तू कुठं बी हिंड, फक्त कुणाला होय म्हणू नकोस. आणि हे नाव झालं हे लग्न.
वा वा वा.
आणि बघ वेडी ग बाई मी झाले
वेडी ग बाई मी झाली वेडी, वेडी ग बाई मी झाली वेडी, वेडी ग बाई मी झाली वेडी,
बाई मी झाले वेडी ग बघायला आले वेडी,
बाई मी झाली वेडी ग बघायला आले वेडी,
बाई मी झाले वेडी ग बघायला आले वेडी.
बाई मी झाली वेडी ग बघायला वेडी ग बाई मी झाले वेडे, वेडी ग बाई मी झाले वेडे.
हो, एवढा वेळ लागावं, वेळ लागला गवळणीला, वेळ लागला ज्ञानोबरायला, वेळ लागला तुकोबरायला, वेळ लागला गवळणीला, वेळ लागला. म्हणायला लागल्या, आय कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया
लागला तुझा रे छंद मला, लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला.
एवढा वेळ लागावं. तुकोबरायला वेळ लागला तर माझ्या तुकोबाराय माणसाला म्हणतात, ज्ञानोबाराय कवळ्याला म्हणतात की अरे
बैल दोघ काऊ कोकता है, बैल दोघ काऊ कोकता है, शगुन गे माये सांगताय, बैल दोघे काऊ कोकताय, शगुन घे माये सांगताय, बैल दोघे काऊ कोकताय. उड उड रे काऊ तुझे सोन्याने मळवीन पाहू, उड उड रे काऊ तुझं सोन्याने मळवीन पाहू, उड उड रे काऊ तुझे सोन्याने मळवीन पाहू, उड रे काऊ तुझं सोन्याने मळवीन पाहू, पाहू रे तुझे मनाची घेऊ, बैल दोघे काऊ कोकताय, शगुन घे माये सांगताय, बैल दोघे काऊ कोकताय.
तुकोबाराय कावळ्याला म्हणतात, ज्ञानोबाराय कावळ्याला म्हणतात, अरे कावळ्या, हा पंढरीशी
हो, एक मिनिट.
पंढरीशी परमात्मा माझ्या घरी पाहुणा म्हणून येईल का? असा शकून तू सांग. जर असा शकून तू सांगितलं तर तुझ्या पाया सोन्याची गवळ घुंगर बांधीन. गवळणी कोणी येती भुलविणारे, विकिता गोरस घ्या म्हणे हरी, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या की हरीने माझे हरिले चित्त भार रिक्त विसरले. गवळणींची भेट व्हावी म्हणून गवळणी व्याकुळ व्हायच्या. आता हांडा असला, घागर असली, ओतून द्यावी. कृष्णाची बासरी ऐकली की गवळणी विजय झाल्या जायच्या आणि काय म्हणायच्या? तेरे बंसी के नाते दीवानी बनी, तेरे बंसी
के नाते दीवाने बने, तेरे बंसी के नाते दीवाने बने, तेरे बंसी के नाते दीवाने बने, तेरे बंसी के नाते दीवाने बने, तेरे बंसी के नाते दीवाने बने.
हाथों में पैंजन, पाँव में
हाथों में पैंजन, पाँव में कंगन.
हाथों में पैंजन, पाँव में
हाथों में कंगन, पाँव में कंगन.
बंसी की नाद दीवानी बनी,
तेरी बंसी की नाद दीवानी बनी, तेरी बंसी की नाद दीवानी बनी.
प्रभु गिरधर नागर.
मीरा कहे प्रभु गिरधर नागर.
मीरा कहे प्रभु गिरधर नागर.
मीरा कहे प्रभु गिरधर नागर.
हरि चरणों की मैं दासी बनी,
तेरे हरि चरणों की मैं दासी बनी, तेरी बंसी की नाद दीवानी बनी, तेरी बंसी की नाद दीवानी बनी, तेरी बंसी की नाद दीवानी बनी.
कार्यक्रम आपला संपे जमाय, कारण जन्माला आलेला देह आहे नरदेह, त्यासाठी परमार्थ करा. काय माहिती आहे, महाराजांनी सांगितलं सकाळी.